शिवसेना कोल्हापूर जिल्ह्यातील हक्काची एकही जागा सोडणार नाही, शिवसेना नेते आमदार भास्करराव जाधव. मागील विधानसभेवेळी कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेचे सहा आमदार होते, पण घरचा भेदी असणाऱ्या भाजपाने आपल्या शिवसेनेच्या म्हणजेच युतीच्या उमेदवारांसमोर अपक्ष उमेदवार उभे करून त्याला मदत केली व आपल्या शिवसेनेच्या उमेदवारांना पराभूत करण्याचे काम केले आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी इतर पक्षाचे उमेदवार निवडून आले आहेत. सध्या महाराष्ट्रात महाविकास आघाडी होणार असली तरी शिवसेना कोल्हापूर जिल्ह्यातील आपल्या हक्काची एकही जागा सोडणार नाही, असे स्पष्ट मत शिवसेना नेते तथा पश्चिम महाराष्ट्र विभागीय नेते आमदार भास्करराव जाधव यांनी व्यक्त केले. ते शिरोली तालुका हातकणंगले येथे आयोजित पत्र पदाधिकारी व शिवसैनिकांच्या विजय संकल्प मेळाव्यात बोलत होते. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, शाहूवाडी, पन्हाळा, राधानगरी, कागल विधानसभा या जागेवर आमचा दावा असणार आहेच. त्याचबरोबर हातकणंगले विधानसभा हा मतदारसंघ जरी काँग्रेसला सुटणार असला तरी त्यांच्याशी योग्य ती चर्चा करून या ठिकाणी दहा वर्ष हातकणंगलेचे प्रतिनिधित्व केलेले शिवसेनेचे डॉक्टर सुजित मिणचेकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी मेळाव्यात शिवसेना पक्षाचे कोल्हापूर संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, उपनेते संजय पवार, सह संपर्क प्रमुख हाजी असलम सय्यद, संघटक चंगेशभाई पठाण, माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माननीय आमदार सत्यजित पाटील, हातकणंगले विधानसभा संपर्क प्रमुख प्रवीण देसाई, शाहूवाडी विधानसभा संपर्क प्रमुख आनंदा भेडसे, युवासेना विस्तारक डॉक्टर सतीश नरसिंग, जिल्हा प्रमुख संजय चौगले, उपजिल्हा प्रमुख नामदेव गिरी, साताप्पा भवान, माननीय जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव, माननीय पंचायत समिती सदस्य पिंटू मुरुमकर, युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदुम, महिला आघाडीच्या उषाताई चौगले, पूनम भोसले, चंद्रभागा चौगले तसेच हातकणंगले व शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातील तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शहर प्रमुख, शाखा प्रमुख, त्याचबरोबर महिला आघाडी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.